प्रत्येकाला वाटत आहे की इकडचे उद्योगधंदे, महाराष्ट्राचे उद्योगधंदे हे गुजरातला चाललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंत्रालय देखील तिथे हलवतील भाजपावाले, ती भीती सगळ्यांमध्ये आहे. ते कोटेच्या नाही, खोटेच्या आहेत, खोटं बोलत असतात. ते स्ट्रीट फर्निचर बद्दल खोटं बोललेत, मुलुंडच्या PAP बद्दल खोटं बोललेत, धारावी बद्दल खोटं बोललेत. ते खोटेच्या आहेत, कोटेच्या नाही आहेत. जेव्हा ते हरायला येतात भाजपा, तेव्हा त्यांना पाकिस्तान, हिंदू मुस्लिम हे सगळे आठवतात. चायना बद्दल बोलण्याची हिंमत नाहीये. एवढी जर हिंमत इकडचे उमेदवार असेल, चायना बॉर्डरवर जाऊन दाखवावी हिंमत. आपण आज पाहत असाल बीएसटी ची देखील दरवाढ या भाजपा मिंदे सरकारने प्रस्तावित केलेली आहे, त्याच्या देखील आम्ही विरोधात आहोत. बघा, जे गद्दार झाले गद्दार झाले. दुःख हेच आहे की आमच्या सोबत असताना आपण पाहिलं असेल की एवढं प्रेम आणि सगळं मिळत होतं, आज गद्दारी केली, उद्या ते घरी बसतील. अजेंडा म्हणजे आपण पाहतोय, एक तर पहिलं संविधान आमचं आम्ही रक्षण करणार, दुसरं म्हणजे लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आणि पूर्ण पूर्ण आम्ही करणार, कारण आम्ही जिंकल्यानंतर संविधान आणि लोकशाही ही पुन्हा एकदा बुलंद करणार आहोत. तिसरं म्हणजे आपण पाहताय महाराष्ट्राचा जो द्वेष भाजप करत आहे ते जगासमोर आहे.